नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुण्यात संतापजनक घटना घडलेली आहे. शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय महिलेवर बलात्कार करण्यात आलेला आहे आणि पहाटे 5:30 वाजता महिलेवर बलात्कार करण्यात आलेला आहे. अंधाराचा फायदा घेत महिलेवर अतिप्रसंग करण्यात आला आणि पुण्यातून ही धक्कादायक बातमी समोर येते आहे. शिवशाही बसमध्ये महिलेवर बलात्कार करण्यात आल्याची संतापजनक घटना घडलेली आहे. 26 वर्षीय तरुणीवर स्वारगेट ST बस स्टँडमध्ये उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. पहाटे अंधाराचा फायदा घेत नराधमाने महिलेवर बलात्कार केलाय आणि तेथून पळ काढलाय. पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज पहाटे 5:30 वाजता ही धक्कादायक घटना घडली आहे. पोलीस स्टेशनमध्ये याबाबत तक्रार करण्यात आलेली आहे. पोलिसांची पथके आरोपीच्या मागावर आहेत. शिवशाही बसमध्ये बलात्कार झाल्याची घटना उघडकीस आल्यानंतर पुण्यात एकच खळबळ उडाली आहे आणि पोलिसांवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात येत आहेत. पुण्यामध्ये आज पहाटे 5:30 वाजता 26 वर्षांची तरुणी पुण्यातून फलटणच्या दिशेनं निघाली होती. स्वारगेट ST स्टँडच्या परिसरात आल्यानंतर एका ठिकाणी ती थांबली होती. त्यावेळी एका अनोळखी व्यक्तीने तिला फलटणला जाणारी ST बस दुसऱ्या ठिकाणी थांबली असल्याचं सांगितलं. पण माझी ST याच ठिकाणी थांबते, तिकडे जाणार नाही असं त्या मुलीने त्याला सांगितलं. मात्र एकट्या मुलीचा फायदा घेत त्या तरुणानं तिला त्याच्या शब्दात अडकवलं. स्वारगेट ST stand परिसरात असणाऱ्या एका अंधाराच्या ठिकाणी एक शिवशाही बस उभी होती. या ठिकाणी ती मुलगी गेल्यानंतर तिने ही ST तर बंद आहे असं सांगितलं. तू टॉर्च लावून आतमध्ये जा, हीच ST काही वेळात फलटणला निघेल असं या नराधमाने तिला सांगितलं आणि स्वतःसुद्धा बसमध्ये शिरला आणि त्याने तिच्यावर जबरदस्ती केली आणि त्यानंतर तो तेथून पसार झाला. घडलेला संपूर्ण प्रकार मुलीने पोलिसांना सांगितलेला असून पोलिसांची विविध पथकाकडून आरोपीचा शोध घेतला जातोय. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुथा यांचा रिपोर्ट.
कालचे जे आहे ती तरुणी 26 वर्षाची आहे, ती आपल्या गावाला चाललेली होती आणि तिथं जात असताना ती स्वारगेटला 5:30 5:45च्या दरम्यान स्वारगेट बस स्टँडला बसलेली होती. तर तिथं हा आरोपीने येऊन तिच्याशी ओळख करून घेतलेली आहे आणि गोड बोलून तिला विचारलं की ताई तू कुठं चाललेली आहे वगैरे. त्यावर त्या तरुणीनं त्याला सांगितलं की मी फलटणला चाललेली आहे असं. तेव्हा तो म्हटला की अरे ती फलटणची बस तर तिकडे लागलेली आहे म्हणे, रात्री लेट झालेली बस अजून आहे, तर तू चल लवकर, मी तुला त्या बसमध्ये बसवून देतो म्हणे, पटकन जायचं होईल तुला. मग त्याच्यावरती विश्वास ठेवून ती मुलगी त्याच्याबरोबर गेली. हे दिसतंय त्याच्यामध्ये गप्पा ते दोघं बोलतायत, हेही CCTV फुटेजमध्ये आपल्याला दिसतंय. बसमध्ये अंधार पाहून तिनं हा प्रश्न केला की बसमध्ये अंधार कसा काय आहे, तर त्यावर त्यांना सांगितलं की रात्रीची बस आहे, लेट झालेली, लोक झोपलेले आहेत म्हणून त्याचा अंधार आहे, दिवे बंद केलेले आहेत, तू वर चढ आणि टॉर्चनं चेक कर, लोक आहेत त्याच्यामध्ये. असं गोड बोलून त्यांना ती त्याच्या गोड बोलण्याला बळी पडून ती वरती चढली आणि टॉर्चनं पाहायला लागली, परंतु मीनवाईल हा वरती चढला, त्याने दरवाजा लावून घेतला आणि तिच्याशी तो अतिप्रसंग केलेला आहे. त्याच्यानंतर आरोपी तिथून निघून गेला आणि ही मुलगी आपल्या बसमध्ये बसून गावी चाललेली होती परत. तर तिच्या मित्राशी ती बोलली आणि मित्राने तिला सांगितलं की जाऊन तू पोलीस स्टेशनला कंप्लेंट कर. त्यावरती ती पोलीस स्टेशनला आल्यानंतर आम्ही इमिजिएट तिची कंप्लेंट घेतलेली आहे, तपास चालू केला. CCTV फुटेजमधून आम्ही आरोपी निष्पन्न केलेला आहे आणि या आरोपीला शोधण्यासाठी जवळपास 8 टीम आमच्या आता कार्यरत आहेत कालपासून.
कुठेतरी बस स्टँडवर सिक्युरिटीची सुविधा कमी पडते असं वाटतंय.
बस स्टँडची सिक्युरिटी आहे, त्याच्याबद्दल आम्ही तपास करू आणि पोलिसांकडून तिथं पेट्रोलिंग लावलेलं असतं. 2 महिलाही रात्रीच्या तिथं ठेवल्या जातात की ज्या लेडीजला येणाऱ्या जाणाऱ्या मदत करतील असं. परंतु हा जो प्रसंग आहे हा बस स्टँडच्या आतमध्ये आणि एका बसमध्ये घडलेला आहे, तर त्यामुळे तपासामध्ये काय निष्पन्न होतंय ते आपण पाहू.
काल ही घटना खरं म्हणजे पहाटे घडली आहे, पण तिथे कुठेही याची वाच्यता झालेली नव्हती. ते आजच आम्हाला थोड्या वेळापूर्वीपर्यंत समजलं आणि आम्ही तुमच्याशी संवाद साधलाय. याबद्दल काय म्हणजे आज आता ही जी घटना जर त्या मुलीच्या बॉयफ्रेंडकडनं जर इथपर्यंत समजली नसती तर कदाचित ती गहाळही झाली असती. म्हणजे याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
घाळ तर 100% होण्याचा प्रश्न नाही येत मॅडम, कारण याच्यामध्ये कंप्लेंट दाखल झालेली आहे, त्याच्यावर तपास चालू आहे, पोलीस त्याच्यावर कार्य करत आहेत. त्यामुळे तिचं कॉग्निझन्स कमी झालं असतं असं 100% नव्हतं मॅडम. परंतु कसं असतं की काही वेळेला मुलींचा पण विचार करावा लागतो. तिच्या घरच्यांचंही हे म्हणणं होतं की आमची मुलगी अनमॅरिड आहे, त्यामुळे ही गोष्ट कुठं कळली नाही पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही स्वतःहून तर पत्रकारांना ह्या गोष्टी सांगू शकत नाही.
या प्रकरणामध्ये ज्यांच्यावर बलात्कार झाला त्यांची तब्येत कशी आहे?
ती व्यवस्थित आहे फिजिकली आणि मेंटली पण ती कूल आहे. मी स्वतः तिच्याशी बोललेले आहेत. आमच्या ऑफिसर, लेडीज ऑफिसर स्टाफ त्यांच्या कंटिन्युअस बरोबर आहे. त्यांचे स्वतःचे घरचे लोकही त्यांच्या बरोबर आहेत.
धन्यवाद, thank you.
असले प्रश्न नाही विचारायचे.